खेडमध्ये पोलीस आणि उबाठा गट आमने सामने. जुगार अड्ड्यावर कारवाईसाठी माजी आमदार संजय कदम आणि पोलिसांमध्ये जुंपली. खेडमधील भरणे येथे तणाव, अखेर पोलिसांनी उद्ध्वस्त केला जुगार अड्डा. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील भरणे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती जुगार अड्डा सुरू असून त्या ठिकाणी एका गरीब व्यक्तीला अड्डा चालकाने गंभीर मारहाण केल्याची घटना घडली. यानंतर जुगार अड्ड्यांवरती कारवाई करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते आणि माजी आमदार संजय कदम हे आपल्या समर्थकांसह पोलीस ठाण्यात गेले. त्या ठिकाणाहून शिवसैनिकांनी थेट भरणे येथील त्या जुगार अड्ड्यावरती धाव घेतली. त्या ठिकाणी पोलीस आणि शिवसैनिक यांच्यामध्ये जोरदार बाचाबाची देखील झाली. हा राडा सुरू असतानाच अनेक जण त्या ठिकाणी पोहोचले. पोलिसांची जादा कुमक त्या ठिकाणी बोलवावी लागली. मुळातच खेडमधील अवैध धंदे बंद करण्याची मागणी माजी आमदार संजय कदम यांनी काही दिवसांपूर्वीच केली होती. या संदर्भात मोर्चाचं देखील आयोजन केलं होतं. तरीसुद्धा मोठ्या प्रमाणावरती जुगार अड्डे सुरू असल्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आक्रमक झाला आणि त्याचे पडसाद आज भरणे येथे उमटलेले पाहायला मिळाले. तब्बल दोन ते तीन तास ही बाचाबाची सुरू होती. माजी आमदार संजय कदम आणि खेडचे पोलीस निरीक्षक नितीन भोईर यांच्यामध्ये देखील जोरदार शाब्दिक बाचाबाची झाली. संध्याकाळी उशिरापर्यंत खेडमधील भरणे या ठिकाणी वातावरण तणावग्रस्त होते. पोलिसांनी तालुक्यातील अवैध धंदे बंद केले नाही तर लवकरच पुढील भूमिका आम्ही जाहीर करू असे माजी आमदार आणि उबाठा गटाचे नेते संजय कदम यांनी सांगितलं आहे.
तुमच्या पण भावना चुकत नाही का? तुमचं बरोबर आहे का? मी इथे राजकारण निवडणूक आहे का? कुठला बाहेर बाहेर करायला निवडणूक आहे? काय बाहेर करायचं नाही? कसं? माहिती आहे. हे, कचरा उगाच ओढू नका, बाहेर जा. हे बघ, ओरडा, आवाज बंद करायचा. इथे एक तर जुगारचे आटे होते काय? आणि ओरडतोय. जुगाराकडे पैसे का ओरडतोय काय? काय काय? काय? हे जास्त बोलत तुम्ही पण जास्त बोलत नाही. ए, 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 मारायचा अधिकार कोणी दिला? हे बाबा, हे बाबा, गीते बाबा, बोलायचा अधिकार कोणी दिला? हे बघा, तुम्ही जास्त वेळ आम्हाला चुकू नका. अरे तुमच्या राजकारण करा, इथं तुम्ही राजकारण करायला, इथं सगळ्यांचे हप्ते खाताना राजकारण करताय. इथं पत्रकारांना तो बारक्या मारतोय, इथल्या लोकांना मारतोय. ही सगळी पापड तुमच्यामुळे झाली. नाही ना, हे मगरुरीपणा यांचा आलाय ना, यांनी उगाच चाल लावले. खेड भरणानाका येथे बारक्या लोहार म्हणून इथे जुगाराचा क्लब चालवतो. हे जुगाराचा क्लब चालवत असताना बारक्या लोहारच्या इथे दुसरी काही पोरं त्याच्यामध्ये पत्ते त्या जुगाराची खेळत होती. खेळत असताना जुगारामध्ये त्यांच्या फसवाफसवी झाली आणि त्यातून एका गरीबाला त्याच्यामध्ये त्याचे पन्नास हजार रुपये त्यांनी घेतलेत आणि त्याला प्रचंड मारहाण केली. खेडमध्ये आम्ही कुठेही अवैध धंदे करत नाहीत, कुणाला करू देत नाहीत असं पोलीस सांगत आहेत. आम्ही सातत्यानं सांगतो, हे जे करतात ते स्वतः सांगतात. बारक्या लोहार मी पाच पाच लाख रुपये बाकी इतर अधिकाऱ्यांना हप्ता देतो म्हणून माझा क्लब चालू आहे आणि म्हणून माझं कोण काय वाकडं करणार नाही. त्याच बारक्या लोहारच्या इथे आज एकाला प्रचंड मारहाण केली, त्याला जीवे मारू तुला संपून टाकू आणि म्हणून तो पळत पळत घाबरून त्याचा जीव वाचवण्यासाठी आमच्या इथं त्या ठिकाणी खेडला त्या ठिकाणी मला भेटला. आम्ही पोलीस स्टेशनला आणलं आणि पोलिसांना विनंती केली आपण तिथे जाऊ. दोन पोलीस इथं पुढे गेले होते, बाकी पोलीस इथं होते आणि तो धमकी देऊन सांगायला लागला मी त्याला ठार मारेन. हा बारक्या लोहार हा काय खेडचा नाही, हा कुठून तरी बाहेर आला, इथं धंदा करायला लागला, इथं करोडो रुपयाची प्रॉपर्टी जमा केली आणि म्हणून इथं आमच्या गरिबांचे कुटुंब उद्ध्वस्त करतोय, त्यांना जीवे मारची धमकी देतोय. मग ह्याच्यात किती दम आहे. आम्ही कार्यकर्ते ना शिवसेना उबाठा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आलो आणि त्याला पकडायला इथं आलो. इथं आल्यानंतर पाहिलं तर कमीत कमी दोन कोटीच्या बंगल्यामध्ये सगळा तो सगळा व्यवहार आणि सगळा धंदा सुरू आहे. त्याच्या ठिकाणी देवारे ताटलेले आहे, त्याच्यामध्ये कॉम्प्युटर, त्याच्यामध्ये सगळं लॅपटॉप, त्याच्यामध्ये आकडा, हे जे सगळं हे सगळं साहित्य त्याच्यामध्ये त्या ठिकाणी पोलिसांच्या समक्ष त्या ठिकाणी लोकांना दिसलं. आणि पोलीस सुद्धा या ठिकाणी आम्ही तिथं गेल्यानंतर तुम्ही इथं थांबायचं नाही, आम्ही आमच्या पद्धतीने कारवाई करू. आता आरोपी पुढ्यात नाही आणि जसं जेव्हा लोकांनी पत्रकार घेतले त्या पत्रकारांना सुद्धा आतमध्ये पोलीस येऊ देऊ नाही आणि म्हणून तिथं झटापटी झाली. आम्ही या सगळ्या गोष्टीचा एका बाजूला आम्ही पकडून देतोय, आम्ही प्रशासनाला कारवाई करायला सांगतोय आणि पोलीस तोही अजूनपर्यंत एवढं असताना त्याच्यामध्ये दबाव टाकायचं काम करतात. अशाच पण खेळला दारू धंद्यामध्ये पण तेच चाललंय, गुटख्याच्या पण असंख्य गाड्या चालल्यात आणि म्हणून हे सगळं निंदनीय प्रकारच्या बरोबर आम्ही निषेध बारा तारखेला करणार होतो, परंतु जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं की तुम्हाला जमावबंदीचा आदेश आहे आणि म्हणून तुम्ही इथं ते त्या ठिकाणी आदेश पाळा, आपण तुमच्याकडे डीवायएसपी माइंडकर साहेब आपण चर्चा करू. मी पाच तारखेला मी बारा तारखेला सोमवारी मी माझं आंदोलन स्थगित करून मी त्यांच्याशी चर्चा करणार आणि ते करत असताना इथं हा प्रकार झाला तर मी इथं आलो, इन्स्पेक्टरच्या कानावरती घातलं. उलट इन्स्पेक्टरनेच आमच्या इथं धक्काबुक्की कार्यकर्त्यांचा करण्याचा निंदनीय प्रकार केला, त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. अनधिकृत धंद्याच्या बाबत पोलिसांनी कारवाई केल्या पाहिजे. दुर्दैव आहे आपलं की आपण सगळे नागरिक त्याच्यामध्ये अशा पद्धतीने तक्रारी करतोय आणि तक्रारी सांगितल्यानंतर पोलीस प्रशासन ज्या पद्धतीनं त्यांच्या कारवाई करत नाहीत. इथले मुळात पी आय या ठिकाणी आज गुंतलेले आहेत आणि म्हणून जोपर्यंत त्यांच्या मुख्य अधिकाऱ्याला इथल्या पी आयला जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत हे धंदे असेच चालू राहतील. कारण यांचे सगळ्यांचे हप्ते बांधलेले आहेत. पोलीस स्टेशनच्या बाजूला शंभर मीटरच्या अंतरावरती यांनी गावठी दारूचे एसी बार काढलेले आहेत. आकड्याच्या आणि आकड्यावरती धाड टाकल्यानंतर दीड लाख रुपये भेटले, सा पंचवीस हजारची पावती केली की रोकड जमा झाली, सव्वा लाख काढले आणि अधिकाऱ्याच्या नावाने आणखी पन्नास रुपये मागितले. असे त्यांच्या हाताखालचे दुसरे पोलीस तिथे फिरत आहेत. आमची भूमिका ठाम, जो हा बारक्या लोहार ज्या ठिकाणी सांगतोय खेळणारा जो पोरगा होता गरीब, त्याला मार मार मारले पळालाय, त्यानं सांगितलं याला मी ठार मारेन, आम्ही पुढ्यात आणतो आणि तुला तू पुढ्यात उभा राहा, ठार मारणारा दिसला पाहिजे. आम्ही पण काय कुठं काय ह्याच्यामध्ये हे नाही, आम्ही पण सुद्धा या ठिकाणी दूध का दूध पाणी का पाणी याला करून दाखवू.